मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, या व्हिडिओमध्ये आपण तलाठी भरती संदर्भात आतापर्यंतची सगळ्यात मोठी आणि महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर ती म्हणजे मित्रांनो अशी आलेली की नॉर्मलायझेशनमध्ये जो काही झालेला घोळ आहे, तर मित्रांनो त्याच्या बाबतीत जी काही मित्रांनो या ठिकाणी बातमी चालू आहे की घोळ झालेला आहे, हे झालं ते झालं, तर त्याच्या बाबतीत मित्रांनो आता डायरेक्टली गुन्हे दाखल होण्याबाबतीत माहिती समोर आलेली आहे मित्रांनो. तर ती माहिती काय आलेली आहे तर मित्रांनो पाहू शकतात की मित्रांनो बघा, उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे की पुरावे सादर झाले की मित्रांनो परीक्षा रद्द होईल आणि परीक्षा रद्द झाली की मित्रांनो मग ती डबल होईल आणि डबल होईल तर मग ती दोन वर्षांनंतर होईल, मग एम पी एस सीला कॉन्ट्रॅक्ट भेटेल आणि टी सी एस बंद होईल मित्रांनो. तर याच्या बाबतीत काय माहिती आलेली डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे. आणि महसूल मंत्र्यांनी डायरेक्टली सांगितलेलं आहे, जर कुठला विद्यार्थी कुठलाही विद्यार्थी जर या ठिकाणी सरकारवरती आरोप करत असेल तर त्याच्यावरती डायरेक्ट गुन्हा आम्ही दाखल करू अशी माहिती साहेबांनी दिलेली आहे. तर आता ही संपूर्ण माहिती काय दिलेली मित्रांनो, ही माहिती आल्यापासून विद्यार्थी हादरून गेलेले. आता ही संपूर्ण भानगड काय आहे, कोणावर गुन्हे दाखल होतील आणि त्याच्यानंतर मित्रांनो परीक्षा रद्द होईल का, एम पी एस सीला कॉन्ट्रॅक्ट भेटेल का, टी सी एस बंद होईल का, ही सर्व अपडेट, त्याच्यानंतर गुन्हे कोणावर दाखल होतील, काय होतील, सर्व काही मित्रांनो समोर आलेलं आहे. तर हीच माहिती डिटेलमध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांनो व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर पण आताच करून टाका. तर व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, अगोदर मी तुम्हाला हे सांगून देतो की मित्रांनो परीक्षा रद्द आणि पुराव्यासंदर्भात काय माहिती समोर आलेली आहे. मित्रांनो साहेबांनी सांगितलेलं आहे, जर पुरावा सादर झाला मित्रांनो, पुरावा सादर झाला तर भरती रद्द होईल, भरती रद्द झाली की मित्रांनो संपूर्ण प्रोसेस थांबेल आणि मग मित्रांनो टी सी एसला परीक्षा न देता शासन मित्रांनो एम पी एस सीद्वारे परीक्षा घेईल असं विद्यार्थ्यांची मागणी की एम पी एस सीला दिलं पाहिजे की त्याच्यामध्ये घोटाळा होणार नाही. जर एम पी एस सीला परीक्षा दिली, भरती रद्द झाली तर मित्रांनो परीक्षा होईल, लेट होईल आणि तुम्हाला शुल्क भरण्याचा सुद्धा टाईम येऊ शकतो आणि शुल्क भरण्याचा टाईम आला म्हणजे मित्रांनो मग भरतीची जी काही परीक्षा आहे तलाठी भरतीची ती प्रचंड प्रमाणात लेट होऊ शकते मित्रांनो. मग इथं तुमचं नुकसान होईल मित्रांनो. त्याच्यामुळे मित्रांनो जे काही तुम्ही करताय तर विचार करून करा. जर भरती रद्द झाली तर मित्रांनो लक्षात घ्या पेपर पुन्हा होईल आणि पेपर पुन्हा झाला तर मग मित्रांनो टी सी एसला न देता एम पी एस सीद्वारे परीक्षा घेतली जाईल आणि एम पी एस सीद्वारे घेतली गेली म्हणजे मित्रांनो मग परीक्षा घेण्यासाठी जो काही कालावधी तो प्रचंड लागेल. तर हे पुरावे सादर केल्यानंतरच आहे. परंतु जी काही आजची मित्रांनो हादरवून टाकणारी न्यूज आलेली तर तीच मी तुम्हाला आता पहिले देतो, त्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. डायरेक्टली पाहू शकतात की कुटुंबातील उमेदवारांना समान गुण, तलाठी भरती प्रकरण सरकार तपास करत नसल्याचा आरोप या ठिकाणी पाहू शकतात. सरकारची बदनामी केली तर गुन्हे दाखल करू, डायरेक्टली स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर समोर पाहू शकता की तलाठी भरतीची गुणवत्ता यादी जाहीर होताच रोज नवीन गोंधळ समोर येत आहे. गुणवत्ता यादीमध्ये जळगाव जिल्ह्यातील दोघं सख्या भावांना जवळपास सारखे गुण असल्याचा या ठिकाणी उघड झाला आहे.
तसेच अहमदनगर येथील एका कुटुंबातील तिघ भावांनाही सारखे गुण आहेत. राज्य सरकार जाणीवपूर्वक याचा तपास न करता उलट आमच्याकडेच पुरावे मागत आहे असा विद्यार्थ्यांचा आरोप आहे. विद्यार्थ्यांना मार्कांमध्ये प्रचंड प्रमाणे बदल झालेले आहे आणि त्याच्यामध्ये काही ना तर सारखे सारखे मार्क मिळत आहेत दोघं सख्खे भावांना. आणि महत्त्वाचं म्हणजे मग राज्य सरकार याचा तपास करत नाही आहे, उलट आपल्याकडे पुरावा मागताय की पुरावा सादर करा, मग आम्ही भरती रद्द करू, परीक्षा रद्द करू असं या ठिकाणी मित्रांनो मागच्या वेळेस उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं आहे. तर त्याच्या बाबतीत हे विद्यार्थी या ठिकाणी मागणी करताय आणि त्यांनीच ही माहिती डिटेलमध्ये दिलेली आहे की सरकार उलट आपल्याकडेच पुरावे मागते मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो सुप्रिया सुळे ताईंनी सुद्धा या ठिकाणी मागणी केलेली आहे की जो काही झालेला गोंधळ आहे तो पूर्णपणे त्याची सकल चौकशी करा आणि महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी गुन्हे केलेले त्यांना सजा द्या, म्हणजे मित्रांनो त्यांना या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई करा असं सुद्धा मॅडमांनी सांगितलेलं आहे, सुप्रिया सुळे मॅडमांनी, म्हणजे त्या खासदार आहे. ठीक आहे, लक्षात घ्या. तर शुल्क जी काही आपण भरतोय ती याच्यासाठीच भरतोय. त्याच्यानंतर पाहू शकतात समोरचं की सरकारची जर बदनामी केली तर तुमच्यावर डायरेक्टली गुन्हे दाखल होतील असं सुद्धा इथं सांगण्यात आलेलं आहे. आणि हे कोणी सांगितलेलं आहे ते मी तुम्हाला आता सांगतो. तर पाहू शकतात की तलाठी भरती प्रक्रिया पारदर्शकपणे सुरू आहे, गुणवत्ता यादी प्रचलित धोरणाप्रमाणे जाहीर करण्यात आलेली आहे. या प्रक्रियेत बाह्य हस्तक्षेपाला संधी नाही, तरीही बेछूट आरोप केले जात आहेत. आरोप करून सरकारची बदनामी केली जात असेल तर या ठिकाणी गुन्हा दाखल करावा लागेल असा इशारा महसूल मंत्री साहेबांनी दिलेला आहे. मित्रांनो, जो कोणी सरकारची बदनामी करेल त्याच्यावरती डायरेक्टली गुन्हा दाखल होईल अशी माहिती डायरेक्टली महसूल मंत्री साहेबांनी दिलेली आहे मित्रांनो. तर ही माहिती तुम्हाला देण्याचं एकच कारण होतं मित्रांनो की तुम्ही असं कोणतं पाऊल उचलू नका, निर्णय घेऊ नका, असं काम करू नका की जेणेकरून तुमच्यावर गुन्हे दाखल होतील मित्रांनो. कारण साहेबांनी डायरेक्ट सांगितलेलं आहे जर सरकारची बदनामी केली तर गुन्हे दाखल होतील मित्रांनो. त्याच्यामुळे स्वतःचं नुकसान करून घेऊ नका. ज्यावेळेस पुरावे सादर होतील त्याच्यानंतर निर्णय होईल की परीक्षा रद्द करायची किंवा काय करायचं. आता संपूर्ण माहिती लक्षात आली असेल, काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा. आणि याविषयी तुम्हाला काय वाटतं की परीक्षा रद्द झाली पाहिजेत, एम पी एस सीला दिली पाहिजेत का, आणि महत्त्वाचं म्हणजे एकाच दिवशी परीक्षा झाली पाहिजेत का, आणि मित्रांनो परीक्षा कधी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर मित्रांनो हा सरकारचा जो काही निर्णय की गुन्हे दाखल होतील सरकारची बदनामी केल्यावर, याविषयी तुम्हाला काय वाटतं, या सगळ्या गोष्टींबाबत तुम्हाला काय वाटतं तर कमेंटमध्ये सांगू शकतात. व्हिडिओला लाईक करून टाका आणि व्हिडिओला प्रत्येक मित्रांमध्ये शेअर पण करा मित्रांनो. कुठल्याही विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ न पोहोचता म्हणजे मित्रांनो न राहता पोहोचला पाहिजेत मित्रांनो, लक्षात घ्या. तर एवढंच तुम्हाला करायचं आहे. आणि तलाठी भरतीचं फायनल मेरिट जे तर ते मित्रांनो कोणत्या कॅटेगरीसाठी किती लागेल ते मी तुम्हाला समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर या व्हिडिओला मित्रांमध्ये शेअर करा, याविषयी काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. आणि समोरच्या अपडेट जसे निर्णय होतील, परीक्षा रद्द होईल, त्याच्यानंतर एम पी एस सीला द्यायची का टी सी एसला, जसे निर्णय होतील पुरावे सादर झाल्यानंतर तशी मी तुम्हाला सर्वप्रथम देणार आहे. तलाठी भरती संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम मीच तुम्हाला देणार आहे. त्यामुळे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. आणि याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा. तर मित्रांनो व्हिडिओला लाईक पण करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.